हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला दिसत असेल की मी सकाळी सकाळी मेहंदी लावली आहे. ॲक्च्युली मला रात्रीच लावायची होती, मी काल भिजवली होती, पण आहो बोलले की अजिबात लावू नको रात्रीची, कारण थंडी सुटलेली आहे. 2-3 दिवसापासून थोडीशी थंडी वाजते, थोडीशी म्हणजे बऱ्यापैकी वाजते रात्रीची, आणि दिवसा भयंकर ऊन पडतंय. आता उन्हाळा सुरू होईलच, पण काल पौर्णिमा असल्यामुळे बहुतेक थंडी सुटली होती, म्हणून मग आहो बोलले अजिबात रात्री लावू नको मेहंदी, नाहीतर मी दिवसा अजिबात लावत नाही, मी रात्रीचंच लावत असते. पण आहोंनी रात्री नाही लावून दिली, तर मी आत्ता सकाळी लावली आहे. थोडीशी ड्राय झाली होती वरतून, पण उरलेली होती थोडीशी, पुन्हा मगाशी लावून दिली. आणि आता या हाताने थोडीशी लावली, थोडीशी लालसर दिसत आहेत बघा. आणि तसे मी ग्लोव्ज घालून लावले सकाळी, मी माझी स्वतःच लावते छान अशी. आणि आता सुकली की धुवून टाकेल दुपारनंतर. तर आता केक तर भरपूर बनवायचे आहेत. 1-1.5 किलोचा सकाळ सकाळी एंगेजमेंट केक होता, तो बनवून ठेवला आहे, पूर्ण रेडी केला आहे, त्याचं शूटही केलं आहे. 10-10:30 वाजता आहेत सकाळचे. आणखी 10-12 केक बनवायचे, आणखी 1-1.5 किलोचाही बनवायचा आहे, तो संध्याकाळी 5 वाजता द्यायचा आहे, चॉकलेट फ्लेवरचा. आणि आता जो बनवला आहे तो रोज गुलकंद फ्लेवरचा बनवलेला आहे. बेस तर रेडी झाले आहेत. इकडे OTGला तर अजून 2-3 होत आहेत, 3 तर आहेत OTGला, आणि इकडे जे आहेत तर तेही रेडी झालेले आहेत. मी दाखवते तुम्हाला. मेहंदीला मी कॅप लावणार आहे केसांना. हे बघा, रेडी झालेले आहेत इकडे आपले बेस, जवळपास 10 एक बेस आहेत हे, आणि तिकडे 2-3 लावलेत, म्हणजे 10 आणि 3 13, त्यातला एक 2 टियर आहे, म्हणजे 12 केक आपल्याला आता बनवायचे आहेत. अजून 1-1.5 किलोचा बनवून ठेवला, ते घेऊन जातील. 10-10:30 झालेत. त्यांचं असं म्हणणं होतं की लवकर रेडी करून ठेवा, आम्ही घेऊन जाऊ. एंगेजमेंट केक आहे, त्याचं शूट केले, तो आपल्याला धनश्री केक्स चॅनलवर पाहायला मिळेलच. तर आता त्याचं पॅकिंग वगैरे करते. तर आता जो केक आहे तो मी दिलेला आहे 1.5 किलोचा एंगेजमेंट केक. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला आली आहे डॉल केकची ऑर्डर. तर मी डॉल केक असा बनवत असते, तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच वेळा आपल्या चॅनलवरती तुम्ही पाहिलंही असेल, एकमेकांवरती ठेवून. हे हा आहे पाव केजीचा आणि हा आहे हाफ, म्हणजे पाव केजीचं टीन आहे, पण भरपूर म्हणजे यामध्ये मी 1 किलोचं प्रीमिक्स दोन्ही टीनमध्ये बेक करून घेतलं आहे आणि छान असा केक आता आपला होणार आहे. आता हे बाजूला ठेवते, पण जे 9-10 आपण बनवलेत, 10 एक शॉपसाठी बनवलेत.
आणि जो एक ऑर्डरचा आहे आणखी 1.5 किलोचा तोही बनवून ठेवला आहे. आता कदाचित शूट होईल की नाही माहीत नाही, पण जे शॉपसाठीचे सगळे क्रमकोट झालेत आणि आता फायनल करायचे. जवळपास 1:30 वाजले, जेवण वगैरे सगळं झालं. आणि संडे असला की खूप रिलॅक्स रिलॅक्स चालतं, त्याच्यामुळे मावशी येतात, त्याही येऊन गेल्या. मावशी थोड्या लवकर आल्या, त्यांना प्रोग्राम होता. तर 1:30 वाजलेत. आता घेते पटपट सगळे जे केक आहेत ते फायनल करून घेते आणि मग डायरेक्ट झाल्यावरच तुमच्याशी बोलते, कारण आता हे जर काही शूट करत बसलं तर खूप वेळ जातो आणि हे केकच्या ह्याच्यामध्ये मला एडिटिंगला सुद्धा वेळ नाही आहे. काय सांगायचं आहे आता तुम्हाला. असो चला, जे होईल ते तुमच्याशी शेअर करते. तर आता काही केक झालेत, पण झालं आहे असं की मला फ्रीजमध्ये जागा नाही आहे ठेवायला, त्याच्यामुळे जे 2-4 आहेत ब्लॅक फॉरेस्ट आणि रसमलाई ते सोपे मी पटकन केले आणि तिला म्हटलं तू घेऊन जा, म्हणजे शॉपला जातील आणि मला जागा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझी इथली क्रीम संपली आहे, शॉपवरती क्रीम आहेत, त्याच्यामुळे तिला म्हटलं तू क्रीम घेऊन ये आणि म्हणजे मग मला क्रीमही येईल आणि हे केकही जातील आणि मला थोडीशी जागाही होईल. तर इकडे बघू शकता आता ती चालली आहे घेऊन. हे बघा 4 केक झालेत बॅक कॅमेरा. तर आता हे बघा तिने आणले तिकडे सगळे अर्धा किलोचे आहेत, 2 ब्लॅक फॉरेस्ट 2 रसमलाई. रसमलाई 350ला हाफ kg आणि ब्लॅक फॉरेस्ट जो आहे तो 300ला हाफ kg. तर अशा पद्धतीने हे केक ती आता घेऊन जाईल आणि तिकडनं क्रीम घेऊन येईल. तर <clears throat> customer आलेला आहे आणि जो 1.5 किलोचा केक आहे आपला तोही झाला आहे आणि कस्टमर तिथे आले घ्यायला दुकानात. तर आहोंचा फोन आला होता आणि नेमकं असं झालं आहे की कस्टमर कदाचित नवीन आहे, मला माहीत नाही. आहो बोलली इकडे पाठवून दे आणि दीदी झोपली होती, तिला झोपेतून मी उठवलं. सारखा अभ्यास करून करून थोडासा बुद्धीला पण आराम पाहिजे. आमचा केक तर आता तो मी काही शूट केला नाही, म्हटलं तुम्हाला थोडक्यात शेअर करते. तिला खूप कंटाळा आला द्यायचा, ती बोलली की कस्टमरला मम्मी घरी बोलव, पण आता कस्टमरला माहीत नसेल कदाचित. आहोंचा फोन आलता, पलीकडून आहे बघ, आहोंचा फोन आलता की दीदीला घेऊन पाठव. म्हटलं चला तो केक तुमच्याशी शेअर करण्यासाठी. आणि माझा अजून चाललंच आहे, मला डॉल केक करायचा आहे आणि एक व्हाईट फॉरेस्ट दुकानातून विकला गेला आहे, त्या ठिकाणी मी एक व्हाईट फॉरेस्टसुद्धा लावून दिला आहे. ते बघा दीदी घेऊन आले. हे बघा सिम्पल बनवलं आहे, जास्त फारसं हे नाही, पण शूट केलेला नाही हा, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर हा एक केक बनवला आहे. अरे खोलीकडचं साईडचंच आहे. एक मिनिट हं. हे अशा पद्धतीचे 2 बॉक्स.
हे बघा, अशा पद्धतीने पॅक केला आहे. आता असा हे करते आणि जास्त पॅक नाही करत, कदाचित त्यांना काही नाव वगैरे टाकायचं असेल तर मग तिथे टाकतील ते, आणि मग तिथे पॅक करून देता येईल त्यांना. तर खूप कष्टाचं काम आहे तसं म्हटलं तर. आहोंचा फोन आला की देवांश नाव टाक आणि कस्टमर बसलेले पटकन पाठवून नाव टाकले, पूर्ण पॅक केला आहे आणि या पद्धतीचा केक आहे रेडी. तर आता त्याला अजून नाईफ चिटकवायचे आणि तिथून हे कॅरी बॅग वगैरे देतील. तर चला आता डॉल केक बनवून घेते, कारण डॉल केक सेट झाला पाहिजे. वाजले 4. तर चला ऐक ना, तर आता केक जे आहेत ते झालेले आहेत. इकडे बघा सगळे आपले फायनल झालेत. मी तुम्हाला मगाशी एक किलोचा दाखवला, तोही दिला. त्यानंतर डॉल केकसुद्धा केलेला आहे 1 किलोचा जो आला होता तो, आणि व्हाईट फॉरेस्ट गेला होता तोही मी बनवला आहे. तर जवळपास आता 9 केक आहेत. आणि त्याच्यानंतर मगाशी एक 2 टियर दिला 1 किलोचा, सॉरी 1.5 किलोचा. त्याच्या अगोदर दिदीने 4 नेले, 2 रसमलाई, 2 ब्लॅक फॉरेस्ट आणि सकाळी एक 1.5 किलोचा दिला एंगेजमेंट केक, तो शूट केला आहे, बाकी कोणताही शूट केला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ते सगळे दाखवले. आणि हे सुद्धा वन बाय वन करून सगळे दाखवणार आहे. बऱ्यापैकी बऱ्याच जणांना खूप सारी हेल्प होते आपल्या व्हिडिओची, ज्यांचं केक शॉप वगैरे आहे त्यांना ॲटलिस्ट डिझाईन तरी लक्षात येतात, कारण कसं आहे रोज रोज तरी काय करणार ना, असंही होऊन जातं. तर असो हे केक जे आहेत ते तुम्हाला मी वन बाय वन करून जवळून दाखवणार आहे. आणि वाजलेत जवळपास 5, 5:15 झालेत आणि मला केससुद्धा धुवायचे आहेत. तर वरचं केव्हाचं चाललंय, आई मम्मी केस धू केस धू, त्याला अजिबात आवडत नाही मी मेहंदी लावलेली, माझ्या जवळसुद्धा येत नाही मग तो. तर आता केस धुवायचेत, पण त्या अगोदर हे केक जे आहेत ते शॉपला पाठवायचे. बॉक्स आण बाळा इकडे हे. तर शॉपला पाठवायचे. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं आणि मग व्हिडिओचा एंड करावा आणि मग मी केस वगैरे धुवून घेईल. तर चला अगोदर केक दाखवते. जे आहेत हे आहेत आपले आजचे केक सगळे. तिकडे तिकडे टेबलवरच ठेव. तर बघा, तर हा जो आहे हा आहे व्हाईट फॉरेस्ट. त्यानंतर हा आहे 1 किलोचा डॉल केक रसमलाई फ्लेवर. हे बघा जवळून दाखवते, डिझाईन लक्षात येईल तुमच्या. त्यानंतर आहे अर्धा किलो चॉकलेट, अगेन एक अर्धा किलो चॉकलेट आहे, एक बटरस्कॉच आहे अर्धा किलो, 200 रुपयांचा ब्लॅक फॉरेस्ट आहे, परत एक चॉकलेट आहे, त्यानंतर आहे एक अर्धा किलो पायनॅपल आणि एक अर्धा किलो स्ट्रॉबेरी. तर या पद्धतीचे आहेत केक हे सगळे आजचे.
तर डॉल केकसुद्धा छान झालेला आहे. हे बघा, मी काही स्प्रिंकलर्स लावलेत आणि फक्त फ्रिल फ्रिल बनवल्यात. त्यांना पिंक कलर पाहिजे होता आणि उशीरसुद्धा झाला आहे खूप. मग आता काय डिझाईन बनवणार, तर त्यासाठी ही सुंदर आणि सिम्पल अशी डिझाईन मी डॉल केकची बनवलेली आहे. तर बघा, आता हे पॅक करून द्यायचे. तर आता केक जे आहेत ते सगळे गेलेले आहेत शॉपला आणि छान असं आवरलं आहे आता सगळं. तर छान केक झाले होते सगळे. 3 किलो, 3 किलो म्हणजे दीड दीड किलोचे दोन होते. सकाळी एक एंगेजमेंट केक आणि नंतर एक दिला जो चॉकलेटचा तुम्हाला दाखवला 2 टियरचा, आणि एक डॉल केक होता 1 किलोचा. म्हणजे एवढे सारे केक ऑर्डरचे होते आणि बाकीचे शॉपचेही जवळपास 10-12 बनवले. अगोदर दिदीने 4 नेले आणि नंतर जे तुम्हाला दाखवले तेही 7-8, 8 एक होते वाटतं. म्हणजे 10-12 केक शॉपसाठी बनवले आणि ते ऑर्डरचे. तर एवढे सारे केक बनवले. खूप सारं थकायला होतं. तुमच्या खूप सारे कमेंट्स येतात की ताई, तू एवढे केक बनवते तरी तू म्हणजे नेहमी हसतच असतेस, तू थकत नाही का? तर असं काही नाही, शेवटी मीही माणूस आहे, मीही थकतेच, पण असो. तर चला, आता मला केस वगैरे धुवायचे आहेत. माझे केस, मेहंदी जी आहे ती पूर्ण ड्राय झाली. आता ही कशी निघायची? आता थोडीशी पाण्याने वगैरे भिजत ठेवेन. इकडून ही पूर्ण ड्राय झाली, वाळून वाळून गेली अक्षरशः. तर आता हिला धुवायची आहे चांगली, पाण्यात थोडा वेळ भिजायला लागेल ती, म्हणजे पाणी टाकून मग निघेल हळूहळू. तर असो, आता व्हिडिओचा एंड करावा म्हटलं, कारण मला आता <laughs> केस वगैरे धुवायला बराच वेळ जाईल. तर चला, व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि दीदीचा आहे उद्या सेकंड पेपर इंग्लिशचा, उद्या आहे सोमवार, 26 तारीख. तर असो, आता कसं होतं काय माहीत बिचारीला. स्वामी महाराज तर आपल्यासोबत आहेतच, त्यांच्या ब्लेसिंग्स आहेत, तुमच्या सर्वांच्या आहेत म्हटल्यावर नक्कीच छान जाईल, सोपा जाईल. असंच चला, व्हिडिओ एंड करते. आवडला तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.